नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. गुळाचा चहा कुणाला आवडत नाही, सगळ्यांनाच आवडतो. होता एवढंच की तो फाटतो, हवा तसा होत नाही. मलासुद्धा खूप आवडतो गुळाचा चहा. मी कसा केला आहे नक्की बघा आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला सुरुवात करूया. हे बघा, असं गूळ घ्यायचं आहे आपल्याला. हे पिवळ्या रंगाचं गूळ आहे, ह्याच्यामध्ये थोडीशी साखर असते, म्हणजेच हे गूळ आहे ना जे भेसळ आहे त्याच्यामुळे काय होईल, आपला चहा फाटणार नाही. तुम्ही पुढे बघालच. तर हे बघा, एक वाटी इथे मी गूळ घेतला आहे, छान सुरीने कापून घेतलेला आहे आणि इथे थोडंसं आलं टेचून घेतलं आहे, एक वेलची घेतलेली आहे हिरवी. मग आता चला चहा बनवायला घेऊया. हे बघा, हे आत्ताच मी तापवून घेतले दूध एक तासापूर्वी. फ्रीजमधलं दूध घेऊ नका, कारण जास्त वेळ जर तापायला वेळ गेला तर ती चहा फाटू शकते, त्याच्यामुळे हलकं कोमट दूध असेल तर चालेल. तर हे बघा, इथे मी 1.5 कप दूध घेतलेलं आहे. आता त्याच कपाने आहे ना अर्धा कप पाणी घालायचं याच्यामध्ये. आता हे मेजरमेंट मी तुम्हाला दाखवण्यासाठी घेतलेलं आहे, नाहीतर मी अंदाजेच करते. 2 कप चहा व्यवस्थित होतो. आता लगेच गूळ घालून घ्यायचा आहे चिरलेला. याच्यामध्ये आपल्याला 2.25 चमचे चहा पावडर घालायची आहे. इथे चहा पावडरसुद्धा घालून घेतली. आता टेचले जे आलं आहे ते सुद्धा घालून घ्यायचं आणि एक वेलची, वेलचीने काय मस्त सुगंध येईल आपल्या चहाला. आणि हे बघा, सगळं एकत्र घालून घ्यायचं. फक्त मंद गॅसवर हा चहा सगळा शिजवायचा. मोठा गॅस केला तर चहा फाटण्याची शक्यता आहे, गूळ कोणताही जर भेसळ असला तरीही. तर हे बघा, इथे उकळ येण्याची वाट बघू. हे बघा, तुम्हाला दाखवते, गॅस मंद ठेवलेला आहे. मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगून टाकलं की हा गूळ भेसळ आहे, त्यामुळे आपला चहा फाटणार नाही आहे. तर तुम्हाला पण कळेल कोणता गूळ घ्यायचा. जर तुम्ही ब्राऊन रंगाचा कोणताही चॉकलेटी रंगाचा गूळ घेतला तर तो चहा फाटेल, कारण तो पूर्ण गूळ आपला ऑर्गॅनिक गूळ असेल, नैसर्गिकरित्या बनवलेलं, तर त्याने चहा फाटू शकतो. जर तुम्हाला चहा गुळाचाच बनवायचा असेल तर या प्रकारचं गूळ घेऊन तुम्ही चहा बनवू शकता. या गुळाची पण चहा खूप छान लागते. हलकं बघा, उकळ आल्यावर आपल्याला चमच्याने थोडंसं मिक्स करायचं, हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. चहा फक्त 5 ते 6 मिनटं उकळून घ्यायचा. पूर्ण इथे 5 मिनिटं झाली आहेत. 5 मिनिटापेक्षा थोडंसं वरती 1, 2, 20 सेकंद वरती गेले असतील. तुम्हाला इथे वेळही सांगून टाकलं, म्हणजे तेवढा चहा शिजवायचा, जास्त वेळ ठेवायचा नाही, कारण गुळाचा चहा आहे. आपला चहा इथे तयार आहे. बघा, अजिबात फाटलेला नाही आहे. गॅस बंद केला आहे.
चला मग तुम्हाला इथे कपमध्ये ओतूनसुद्धा दाखवते. बघा किती छान रंग आलेला आहे. चहा पावडरसुद्धा थोडीशी जास्त घालायची, म्हणजे जास्त वेळ उकळवायला लागणार नाही आणि तो चहा फाटणार नाही, त्याच्यामुळे जास्त चहा पावडर थोडीशी घालायची. त्यामुळेच मी ते 2 कपलासुद्धा जास्त चहा पावडर घातलेली होती. तर मस्त असा गुळाचा चहा झाला आहे आणि अतिशय छान झाला आहे, फक्कड चहा झालेला आहे. आता हा चहा मी घेते. तुम्हीसुद्धा एकदा बनवून बघा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.